नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुकाराम आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो SCT वैदिक परिवारामध्ये. तर हा पाहू शकता तुम्ही, SCT वैदिकने टोमॅटो पिकवलेला आहे. तर जो RNPH आणि कृषी अमृत याचा जो काही बेसल डोस आपण दिलेला होता, तर त्यानंतर दुसरा बेसल डोस देण्यात आलेला नाही. आणि त्यानंतर आपल्या SCT वैदिक परिवाराचे वितरक वसमत येथील कृष्णा सूर्यवंशी सर यांनी दिलेल्या माहितीनुसार बरेच असे प्रोडक्ट आपण वापरण्याचा प्रयत्न केला, पण ते आपल्याला मॅनेज करता नाही आलं. पण इकडल्या ज्या काही भागामध्ये टोमॅटो आहेत ते बरेच असे खूप आहेत जे 4 बेड आहेत. तर हे तंत्रज्ञान समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर इकडल्या भागामध्ये आपण टोमॅटो लागवड ही उशिरा केली, कारण 10-12 दिवस आपण बेडला हे पाणी रोपे न लावता दिलं, त्यामुळं जो काही बेसल डोस होता तो त्याचा ताकद कमी झाली आणि परिणामी ही उशिरा लागवड झाल्यामुळे इकडे झाडाला माल लागलेला नाही. मला सांगायचं एवढंच की तंत्रज्ञान हे चांगलं आहे, तर सर्व शेतकरी मित्रांनी हे तंत्रज्ञान वापरण्यास काही हरकत नाही आणि आपल्या शेतीमधला हा पहिला प्रयोग यशस्वी झालेला आहे. तर टोमॅटो लागवड ही आपण 25 फेब्रुवारी 2024 रोजी केलेली होती आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये आमच्या मराठवाड्याच्या भागामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये टोमॅटोला सक्सेस होणं याचं प्रमाण फार कमी आहे. तर इथून पुढे आपण तंत्रज्ञान पूर्ण क्षमतेचा वापर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर थांबूया इथेच. धन्यवाद.